Hi, hello, welcome to Lalita's YouTube channel. आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की आता नवीन अपडेटमध्ये व्ही एच एस एन डीची माहिती आपल्याला कशा पद्धतीने भरायची आहे, कशी अपडेट करायची आणि प्रोसीड करायची आहे. तत्पूर्वी जसं जसं नवीन नवीन व्हर्जन येते तेव्हा न विसरता प्ले स्टोअरला जाऊन आपल्याला आपलं पोषण ट्रॅकर आहे ते अपडेट करायचं आहे. आपण असं न केल्यामुळे काय होतं आहे, आपण जी सेव्ह केलेली माहिती किंवा नव्याने आपण जी सेव्ह केलेली माहिती जेव्हा आपण अपडेट करतो तेव्हा ती चालली जाते आणि त्या ठिकाणी ती दिसत नाही. म्हणून जसं नवीन व्हर्जन येते तसंच लगेच आपल्याला प्ले स्टोअरला जाऊन आपलं पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करायचं आहे, ते करायला विसरू नये. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब केलं करायलासुद्धा विसरू नये. Thank you. तर आपल्याला आज या व्हिडिओमधनं व्ही एच एस एन डीची माहिती कशा पद्धतीने भरायची आहे ते आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी आपण अशा प्रकारचं पेज पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे मोरमध्ये जायचं आहे. मोरमध्ये गेल्यानंतर हे चार नंबरचं ऑप्शन आहे इव्हेंटचं. इव्हेंटमध्ये गेल्यानंतर आपल्याला जायचं आहे व्ही एच एस एन डीमध्ये आणि व्ही एच एस एन डीमध्ये ॲड V H S N D डिटेल्सवर click करायचं आहे. इथे आता माझ्या अंगणवाडीमध्ये आज आज V H S N D आहे म्हणून मी ही डेट सिलेक्ट केलेली आहे आजची आणि त्याला आपल्याला ओके करायचं आहे. इथे आपली डेटसुद्धा आलेली आहे. आता इथे पार्टिसिपंट आणि V H S N D activities म्हणजे दोन पार्टमध्ये हा फॉर्म विभागलेला आहे. एक आहे पहिला पार्टिसिपंट आणि दुसरा आहे V H S N D activities. तर पहिल्यांदा आपण पार्टिसिपंट बघूया. पार्टिसिपंटमध्ये जे जे असतील इथे सगळ्यांची लिस्ट दिलेली आहे. जे जे असेल फक्त त्याला तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर ते अशा प्रकारचे रेड आयकॉन आपल्याला दिसतील. मग बेनिफिशरी इथे प्रेग्नेंट वुमन चार, लॅक्टेटिंग सिक्स, चिल्ड्रन आजच्या लसीकरणासाठी किती आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. ॲडोल्संट गर्ल्स असेल तर टी टाका, नसेल तर झिरो करा. Mother and mother of child, आता जिथे मदर आपण जर समजा आलेल्या असेल तर त्या ठिकाणी जेवढा नंबर असेल तेवढा टाका. काही गार्डियन्स त्या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांचंसुद्धा टाका आणि ही सगळी माहिती भरल्याची खात्री करा, कारण जर हे नसले तर तो एरर दाखवेल. आणि मग नंतर तुम्ही नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता आपला सेकंड, आता पहिला पार्ट जो आहे पार्टिसिपेंटचा पार्ट भरलेला असल्यामुळे तो आता ग्रीन झालेला आहे, ब्ल्यू कन्वर्ट इंटू ग्रीन, हा पूर्ण ग्रीन झालेला आहे. म्हणजे तुम्ही हा जो पार्टिसिपेंटचा पूर्ण डाटा तुम्ही भरलेला आहे. त्यानंतर V H S N D ॲक्टिव्हिटीजवर आपण येऊया आणि इथे आता बघा पहिली ॲक्टिव्हिटी आहे व्हॅक्सिनेशनची. मग प्रेग्नेंट वुमनला किती जणीला झालं, लॅक्टेटिंगला झालं का, चिल्ड्रन जे होते ते किती जणांचं व्हॅक्सिनेशन झालेलं आहे, ॲडल्ट्स गर्लला झालं का. मग दुसरी ॲक्टिव्हिटी ओपन होते सप्लिमेंट सप्लिमेंट मग सप्लिमेंटमध्ये I F A tablet आहेत ना, दिले असेल तर ते द्या, विटॅमिन्स असेल तर ते लिहा, अल्बन अल्बेंडाझोल दिले का, कॅल्शियम दिलं का, ॲमॉक्झिसिलिन, मल्टीव्हिटॅमिन, झिंक आणि आयरन सिरप. ही ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आपण टेस्टिंग अँड चेकअप. आता टेस्टिंग कोणाकोणाचं केलं आहे? एच बी टेस्ट केलं का, ब्लड शुगर आणि ए एन सी तपासणी, ग्रोथ मॉनिटरिंग. आता इथे उपस्थित असलेल्या किती बालकांचं, प्रेग्नेंट वुमनचं घेतलेलं आहे, चिल्ड्रनचे किती चिल्ड्रनचं आपण इथे वेट अँड हाईट घेतलेली आहे, ॲडल्सन गर्लचं घेतलं आहे का, जे असेल ती माहिती इथे भरत. काउन्सिलिंग सर्व्हिस, आता काउन्सिलिंग केलेलं आहे, आपल्याला समुपदेशन केलेलं आहे, कशा कशावरती केलेलं आहे, तर जे आज आपण ज्यावरती काउन्सिलिंग केलेलं असेल तर त्याला तुम्ही क्लिक करत चला. आणि ही माहिती भरल्यानंतर नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आपली ओपन होणार आहे. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे आपलं टी एच आर डिस्ट्रीब्युशन. तर आपण केलं असेल तर तो आकडा टाका आणि नसेल तर तुम्ही या ठिकाणी, कारण आपण टी एच आर या दिवशी भरत नाही, ज्या दिवशी पंचवीस दिवस पूर्ण होतात तेव्हा आपण टी एच आर देत असतो. आणि ही सगळी माहिती पूर्ण झाल्याची खात्री करून मग तुम्हाला काय करायचं आहे, इथे प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर आता आपण कन्फर्मेशन, हां की हे त्यांनी कन्फर्मेशन विचारलेलं आहे की ही सगळी जी माहिती आहे बिफोर सबमिटिंग, पहिल्यांदा तुम्ही please check the information through before submitting, म्हणजे ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्ही भरलेली बरोबर आहे का याची खात्री करा आणि मग नंतर याला सबमिट करा. तर ही भरलेली माहिती आपली बरोबर आहे म्हणून आपण याला काय करतो आहे, सबमिट करतो आहे. आणि रेकॉर्ड्स ॲडेड सक्सेसफुली असा तो मेसेज आलेला आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण V H S N डीची माहिती आपण भरू शकतो. आणि इथे तुम्ही बॅक गेल्यानंतर आता इथे बघाल, इथे तुम्हाला चार दोन दोन हजार पंचवीसला ही संपूर्ण माहिती संबंधित अंगणवाडीची भरल्याचे दिलेलं आहे. परत या ठिकाणी एडिटचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे की एडिटमध्ये तुम्हाला जाऊन पुन्हा ही माहिती पुन्हा नेक्स्ट करून पुन्हा नेक्स्ट करून ही प्रोसीडसुद्धा करता येते. समजा काही चुकलं असेल किंवा काही झालं असेल तर ते सुद्धा ऑप्शन यांनी नव्याने या ठिकाणी दिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नये. Thank you.